Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मालवण दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. जल्लोषात उद्धव ठाकरे यांचं स्वागत करणार असल्याचं तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
आज वायरी ग्रामपंचायतीच्या वतीने सुद्धा आणि किल्ले रहिवासी संघाच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी भव्यदिव्य स्वागत किल्ल्यामध्ये या ठिकाणी आमचे सरपंच महोदय भगवानजी लुडबे असतील आणि सर्व त्या वायरी गावातील मंडळी आणि किल्ले रहिवासी संघाचे अध्यक्ष आणि त्याचे सर्व रहिवासी यांच्या वतीने ते भव्यदिव्य स्वागत किल्ल्यामध्ये होईल. तदनंतर पुन्हा या हे सर्व कार्यक्रम झाल्यानंतर पुनश्च बंदर जेटी येथे आगमन होईल आणि बंदर जेटी येथील दरवर्षीप्रमाणे आपण आमदार वैभवजी नाईक यांच्या फंडातून दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी आपण मोटरसायकल दिल्या जातात, त्याचंसुद्धा लोकार्पण त्या ठिकाणी त्या दिव्यांग बांधवांना होईल. आणि त्या ठिकाणाहून सर्व शिवसैनिकांना उद्धवजी मार्गदर्शन करतील आणि हे मार्गदर्शन आम्हाला औत्सुक्याचं असणार आहे. आज येणारी दिशा या कोकणाबद्दल त्यांचं जे मत आहे, या मालवणबद्दल ज्या भूमिका आहेत, सत्ता असो नसो पण आमच्या भूमिकाशी आम्ही ठाम आहोत की या ठिकाणी कोकण कोकणाचं कोकणपण जपून या ठिकाणी पर्यटन वाढ असेल, अन्य गोष्टी असतील, या या ठिकाणी निश्चितपणे रोजगार कसा उपलब्ध करून दिला जाईल याचं संपूर्ण त्यांचे जे काही विचार असतील ते त्या ठिकाणी कथन होतील. आणि तदनंतर दरवर्षी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा मालवणमध्ये आल्यानंतर ज्याप्रमाणे शिवसेनेचा एकटी लढाई देऊन पहिल्यांदा जे आमदार निवडून आले त्यांना त्यांनी दर्शनासाठी घेऊन आले होते, स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी ते दर्शनासाठी आले होते. आणि आता हे शिवसेनेवर झालेला आघात आणि त्या आघातानंतर सुद्धा आई भराडी देवीच्या दर्शनासाठी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे या ठिकाणी पाच वाजता त्या ठिकाणी पोचणार आहेत आणि त्या ठिकाणी भराडी आईचं दर्शन घेऊन पुनश्च त्या ठिकाणी कणकवलीकडे ते प्रयाण करतील. त्यामुळे ह्या संपूर्ण वातावरणामुळे आज आम्हा सर्व शिवसैनिकांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरणाचा उत्साह हा भरभरून वाहणार आहे, ओसंडून वाहणार आहे. त्यामुळे आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे या मालवण तालुक्यामध्ये प्रवेश करतात, सर्व शिवसैनिकांच्या वतीने आम्ही मोठ्या गाजावाजामध्ये त्यांचं स्वागत करू. कारण आमचे पक्षप्रमुख यांची जी भूमिका असेल त्या भूमिकेशी आम्ही निश्चितपणे प्रामाणिक राहून येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा मातोश्रीचा शिवसैनिक, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक त्याच ताकदीने, त्याच उमेदीने त्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.